नमस्कार, मी Dr Kashmira Jathar. Manache shlok क्रमांक 21 ते 25. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी, मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका वीण वाया सृणावे, जना सारिखे व्यर्थ का वोसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते न सोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. रामदास स्वामी मनाला समजवत आहेत की विषय वासना, धनलोभ यांमुळे पुन्हा पुन्हा आपल्याला गर्भवासातील यातना भोगाव्या लागतील. यातनादायी जन्म, त्यानंतर क्लेशदायी मृत्यू, पुन्हा एकदा जन्म, या येराझऱ्यांमध्ये आपण अडकून जाऊ. यातून आपल्याला आपली सुटका हवी असेल तर रामाशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करणं चुकीचं ठरेल. त्यातच आपलं हित आहे. आणि हा राम तरी किती महान, साक्षात पवनपुत्र हनुमानाचा तो स्वामी आहे. स्वर्ग, पृथ्वी, पाताळ या तिन्ही लोकांचा तो स्वामी आहे. अशा या रामाच्या विचाराशिवाय दुसरा कुठला विचार करणं हेच मुळी अयोग्य आहे. त्यातून सुख लाभणार नाही. मुळात आपलं आयुष्य हे क्षणाक्षणाला कमी होत आहे. अशा या मर्यादित आयुष्यात इतरांच्या नादी लागून आपण रामाभक्तीशिवाय इतर दुसऱ्या मार्गाने जर आपलं आयुष्य कंठत असू तर ते वाया घालवण्यासारखंच आहे. कारण आपल्या नश्वर देहाचा त्याग केल्यानंतर मोक्षाकडे आपल्याला रामच घेऊन जाणार आहे. त्यामुळे आपला अहंकार दूर सारून आपल्या प्रत्येक कृतीत, आपल्या प्रत्येक विचारात रामानामाचं स्मरण हे आपल्याला ठेवायलाच हवं. सुखानंतर दुःख, पुन्हा एकदा सुख, हे चक्र सतत चालू राहणार आहे. पण अंती जेव्हा आपल्याकडे काहीच नसेल तेव्हा रामभक्ती हीच आपल्याला तरून नेणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.